आंतरजिल्हा बदलीसाठी चंदगड police ठाण्यातील कॉन्स्टेबलकडून ऑनलाईन तीस हजार रुपयांची खंडणी उकळल्याप्रकरणी police मुख्यालयातील आस्थापना शाखेचा लिपिक संतोष मारुती पानकर व शहर वाहतूक शाखेतील महिला कॉन्स्टेबल धनश्री उदय जगताप यांना रविवारी सेवेतून निलंबित करण्यात आले. संशयितांनी आणखी दोन कॉन्स्टेबलकडून बदलीसाठी प्रत्येकी तीस हजार रुपये उकळल्याचे चौकशीत उघड झाले आहे. police अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी ही कारवाई करत खाकी वर्दीतल्या खंडणीखोरांना झटका दिला. अपर police अधीक्षकांमार्फत संशयितांच्या खातेनिहाय चौकशीचे आदेशही त्यांनी दिले आहेत. संशयितांना kolhapur police दलातील आणखी कोणाची आर्थिक पिळवणूक केली असल्यास संबंधितांनी तक्रारी दाखल कराव्यात, असेही त्यांनी आवाहन केले आहे. संशयित पानकर व कॉन्स्टेबल धनश्री जगताप यांनी चंदगड police ठाण्यातील कॉन्स्टेबल अश्विन संतोष गुंड सव्वीस व मेहुल वसंत आरज वय सव्वीस यांच्याकडूनही बदलीसाठी प्रत्येकी तीस हजार रुपयांची खंडणी उकळल्याचे निष्पन्न झाले आहे. संशयितांच्या कृत्याची शाहूपुरी police ठाण्यात नोंदणी झाली आहे, असे police अधीक्षक संतोष डोके यांनी सांगितले. आंतरजिल्हा बदलीसाठी चंदगड police ठाण्यातील कॉन्स्टेबल रितेश मनोहर डहाळे यांच्याकडून आस्थापना शाखेतील लिपिक पानकर याने महिला कॉन्स्टेबल जगताप हिच्या मध्यस्थीने तीस हजार रुपयांची खंडणी उकळली. हा प्रकार police अधीक्षक गुप्ता यांच्या निदर्शनास येताच त्यांनी दखल घेत संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्याचे आदेश दिले होते. शाहूपुरी पोलिसांनी पानकर यांना अटक केली. मात्र कॉन्स्टेबल जगताप आजारी असल्या असल्याचे कारण देत रुग्णालयात दाखल झाली. डिस्चार्ज मिळताच तिला अटक करण्यात आली, असेही डोके यांनी सांगितले. बदलीसाठी खंडणी उकळल्याप्रकरणी वरिष्ठांवरून झालेल्या कारवाईमुळे police वर्तुळात खळबळ झालेली आहे. तर मित्रांनो, पोलिसांमध्ये असं होत असेल तर सामान्य माणसांनी कसं जगायचं हा प्रश्न आता कोल्हापूरवासियांच्या पुढे पडलेला आहे.